यंदाच्या वर्षामधली एक दुर्मिळ अशी खगोलीय घटना आपल्याला अनुभवता येणार आहे. आज खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. खगोलप्रेमींना 'Blood Moon' अर्थात लाल रंगाचा चंद्र बघण्याची ही सुवर्ण संधी मिळेल. हे ग्रहण 5 तास 27 मिनिटं चालणार आहे. रात्री 9 वाजून 57 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 22 मिनिटांपर्यंत हे दृश्य आपल्याला बघता येईल, अनुभवता येईल. यावर्षी भारतामधून फारसं ग्रहण दिसलं नव्हतं, त्यामुळे हे खग्रास चंद्रग्रहण बघण्याची उत्सुकता अनेकांची आहे आणि ही खग्रास स्थिती तब्बल 2 तास 7 मिनिटं टिकेल असं बोललं जात आहे. आकाशामध्ये ढग नसतील तर हे सुंदर खगोलीय दृश्य अत्यंत स्पष्टपणे आपल्याला बघता येईल. दरम्यान खगोल अभ्यासक mayuresh prabhune यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, माहिती दिली आहे, बघूयात.
संपूर्ण भारतासह आशिया खंडाचा बहुतांश भागामधून हिंदी महासागराच्या पट्ट्यामधून आजचं खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. रात्री 8 वाजून 58 मिनिटांनी पृथ्वीच्या उपछायामध्ये चंद्राचा प्रवास सुरू होईल. त्यानंतर रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी चंद्र पृथ्वीच्या गडद छायेला स्पर्श करेल, तेव्हा खंडग्रास अवस्था सुरू होईल. रात्री 11 वाजता चंद्र बऱ्यापैकी पृथ्वीच्या गडद छायामध्ये आलेला असेल आणि त्यावेळेस आपल्याला चंद्रग्रहणाची खग्रास अवस्था सुरू झालेली पाहता येईल.